आपण पाहत आहात लोकशाहीत मुस्लिम समाजाच्या वतीने पहलगाम हल्ल्याचा तीव्र निषेध जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे हिंदू पर्यटकांवर पाकिस्तानी अतिरेक्यांनी हल्ला करून ठार केले या घटनेचा मुस्लिम समाजाच्या वतीने तीव्र शब्दात निषेध केला या भ्याड अतिरेकी हल्ल्याचा जगभरातून तीव्र निषेधाबरोबरच समाजमनाच्या तिकट प्रतिक्रिया सर्वत्र उमटत स्तरातून आतंकवाद्यांचे उच्चाटन होणे कामी केंद्र सरकारने ठोस कार्यक्रम हाती भूमिका मांडली जात आहे याच पार्श्वभूमीवर रुकडी गावातील तमाम मुस्लिम समाजाने या आतंकी भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ बैठकीचे आयोजन केले होते या पाक प्रशिक्षित अतिरेक्यांनी केवळ हिंदू पर्यटनांना धर्म विचारून ठार केले ही हिंसक घटना जिवारी लागणारी आहे मुस्लिम समाजाच्या बैठकीत माजी जिल्हा परिषद सदस्य बबलू मकांदार यांनी अशा निंद घटना घडू नयेत म्हणून सरकारने कडक कारवाईची भूमिका घ्यावी असे मत व्यक्त केले सामाजिक कार्यकर्ते का राजू मुल्ला यांनी आम्ही एक भारतीय मुसलमान म्हणून या घटनेचा निषेध करतो अशा अतिरेक्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्तासाठी सैनिकी कारवाईची गरज असल्याचे बोलून दाखवले यावेळी समाजातील काही प्रतिष्ठित नागरिकांनी पहलगाम येथे झालेल्या या हल्ल्याचा मुस्लिम समाज तीव्र निषेध करीत असून भविष्यात अशा घटना घडू नयेत याकरिता भारत सरकारने कडक भूमिका घ्यावी अशा भावना व्यक्त केल्या यावेळी मुस्लिम समाजाचे सिकंदर पेंढारी लालासो पेंढारी मनसूर आतार राजू संदी सिकंदर पेंढारी नियात मुल्ला रमजान मुजावर अल्ताफ मकांदार दस्तगीर फकीर जुबेर इब्राहिम मनसूर अबुकर मुजावर बाबा सोमानेर इत्यादी कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते बावीस तारखेला जम्मू काश्मीर काश्मीर पहिलगाव येथे निष्पाप लोकांना ज्या पाकिस्तानी प्रशिक्षित अतिरेक्यांनी जी गोळीबार करून बेचूड त्यांना जे मारण्यात आलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही सर्व रुकडी गावातले मुस्लिम समाज एकत्र आलेलो आहे आणि त्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि आमचे देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयावर आमचा समाज ठामपणे उभा आहे आणि पुढच्या काळातसुद्धा असे हल्ले होणार नाहीत याची खबरदारी घेऊन आमच्या भारतीय सैनिकांनी मोठी जी मुठी कारवाई पाकिस्तानच्या विरोधात करावी अशी आम्ही आमच्या मुस्लिम समाजाकडून अपेक्षा करतो काश्मीरमध्ये प्रशिक्षित दहशतवाद्यांनी जो नरसंहार केलेला आहे त्याचा निषेध आम्ही व्यक्त करतो एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही इथं एकत्र जमलेलो आहोत आणि भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि विनंती करतो केंद्र सरकारला की के अशा घटना घडू देऊ नये आणि जे प दहशतवादी आपल्याकडे येत आहेत त्यांना ज्या त्या ठिकाणीच त्यांना संपवून टाकण्यात यावं आणि आत्ता जे दहशतवाद्यांनी काम केलेलं आहे त्या दहशतवाद्यांना जिवंत पकडून आमची अपेक्षा आहे की ज्या ठिकाणी त्यांनी हा नरसंहार केला त्याच ठिकाणी त्यांना फासावर लटकवण्यात यावं अशी आम्ही एक भारतीय मुस्लिम म्हणून आम्ही अपेक्षा व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र हल्ला <laughs> केला त्याचा प्रचंड प्रमाणात राज संपूर्ण भारताच्या देशातल्या सर्व मुस्लिम असूनही तर तमाम जनतेचा आहे तर म्हटलं तर भारताच्या लोकशाहीवर हल्ला करण्याचा एक फॅड कारस्थान पाकिस्ताननं वेळोवेळी केलेला आहे त्याच्या अगोदर उद्यामध्ये केलं पुलगावमध्ये झालं आता पैलगावमध्ये झालं त्या वर्षेवर भारतच्या भारताच्या स्वातंत्र्यावर आणि संविधानावर त्या लोकांनी तुम्ही घाला घालायचा प्रयत्न पाकिस्तानने केला आहे त्याचा निषेध आम्ही तीव्र शब्दात करतो आधी आता खरं सांगायचं म्हणजे भारत देश विविध विविध जातीधर्माने नटलेला देश आहे आणि तिथे इतकी मोठ्याचं काम त्या पाकिस्तानप्रश्चित अतिरिक्त केलं आहे त्याचा भारतीय सैन्य प्रबळ आहे त्या अतिरिक्याचं स्थळ जिथं जित आहे ते संपूर्ण उद्ध्वस्त करण्याचं काम भारत सरकारनं आणि सैन्याने करावं आणि त्याला पाठिंबा तमाम जनतेचा आपल्या सर्व लोकांचा भारताचा एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा